आष्टी मतदारसंघातून जात असलेला पैठण ते पंढरपूर पालखी मार्गाचं काम हे अनेक वर्षांपासून रखडलं असून याविषयी सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी प्रशासनाचं लक्ष वेधून सुद्धा दुर्लक्ष होत असल्यानं या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका सुद्धा दाखल करण्यात आली असल्यानं दिनांक 15 जून शनिवार रोजी राष्ट्रीय महामार्ग अभियंता मुंबई महाराष्ट्र राज्य श्री संतोष शेलार आणि आष्टी मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, अधिकारी, गुत्तेदार आदींच्या उपस्थितीत रखडलंय. कामाची पाहणी दौरा केला असता पत्रकारांनी अनेक प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना धाऱ्यावर धरलंय. यावेळी CA Santosh Shelar आणि आमदार बाळासाहेब आजबे यांनी रखडलेलं काम हे मंगळवारपासून सुरू करण्यात येईल, तसेच नागरिकांनीही अधिकाऱ्यांना आणि काम करणाऱ्या टीमला सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. बघूयात राष्ट्रीय महामार्ग अभियंता मुंबई महाराष्ट्र राज्य श्री संतोष शेलार नेमकं काय म्हणाले.
पैठण पंढरपूर या रोड संदर्भात अनेक ग्रामस्थाच्या तक्रारी होत्या. त्या संदर्भात आमदार महोदयांनी, आजबे साहेबांनी 2 वर्षापासून याचा पाठपुरावा केला. आज पूर्णपणे याची काम करणाऱ्याची टीम आलेली आहे. त्याच्यानंतर त्यांच्याशी विचारविमर्श केला आहे आणि त्यांनी काय आश्वासन देत आहे ते पहा.
नाही, याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी होत्या, म्हणजे खूप वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. त्याच्यामध्ये जमिनीच्या अडचणी होत्या, नंतर भूसंपादनाच्या मावेजाच्या अडचणी होत्या, काही ठिकाणी अतिक्रमण लोकांचे इश्यू होते, कॉन्ट्रॅक्टरचे फॉरेस्टचे इश्यू होते. तर त्या सगळ्यावर करत करत आता जवळपास 80-85% काम झालं आहे. त्याच्यामध्ये पण काही ठिकाणी बघितलं काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या सगळ्या त्रुट्या आम्ही दुरुस्त करून घेणार आहोत. आता कॉन्ट्रॅक्टर सगळी आमची टीम सोबत आहे आणि ह्या त्रुटी आम्ही इमिजिएट करायला आणि त्याच्यामध्ये कुठलाही अपघात होणार नाही अशा पद्धतीनं सगळ्या सांगितलेल्या आहेत. काही ठिकाणी लोकांची घरं आडवी येतात तर त्यांना मावेजाचा प्रश्न आहे, तर तो आता आपण ते अतिक्रमण किंवा हे विषयात न जाता जेवढी रुंदी आहे त्या रुंदीमध्ये आपण काम करण्याची सूचना दिलेल्या आहेत आणि लोकांना जाण्यासाठी रस्ता परिपूर्ण थ्रू व्हावा हा आमचा पर्याय आहे.
बरं, याच्या संदर्भात एकच प्रश्न आहे. आता तुम्ही ते कामाची पूर्ण पाहणी केली, काम कशा पद्धतीने झाले?
कामामध्ये बऱ्याचशा त्रुटी राहिलेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे बरंचसं रखडलेलं काम आहे आणि ते करताना त्याच्यामध्ये एका संघपणानं काम करता येत नाही कॉन्ट्रॅक्टरला, पण लोकांची अडचण असते, सगळंच आहे, म्हणजे एकच इश्यू नाही आहे.
नाही नाही, आता ह्या कामाबद्दल सर तर अडचणीचं झालं.
आता ह्याच्यामध्ये खालचा जो पाया, ह्याच्यामध्ये हा जो पाया झालेला हा थोडा आहे प्रॉब्लेम, इथं भराव जास्त आहे आणि ते भरावाचं उतार पण आहे, तर त्यामुळं काळी माती खाली जी आहे तर ते आम्ही सगळी काढून घेऊन त्या खालपासून
हा प्रश्न फक्त आपल्या इकडे दिसला, आपल्याकडे तिकडे तो हा प्रॉब्लेम मागं नाही, आणि ते सगळं क्लिअर करून घेतो.
तीन वर्षापूर्वी झालेलं काम आणि अर्धवट सोडलेलं यामध्ये जो काही गॅप राहिला तर 3 वर्ष आपण ही म्हणजे काळजी का घेतली नाही असं म्हणायचं.
नवीन करणार आहोत. नाही, आम्ही बाकीची जी कॉन्ट्रॅक्च्युअल ॲक्शन असते ती करतच असतो, पण कॉन्ट्रॅक्च्युअल ॲक्शन नुसती करून आपल्याला भागणार नाही, आपल्याला काम करून घ्यायचं आहे.
अच्छा. अच्छा.
तर त्यामुळे आम्ही त्यांच्यामध्ये वेगवेगळे त्यांच्यावर त्यांच्या आम्ही दंडाची कार्यवाही केली, सगळं केलंय, परंतु आता ह्या स्टेजला आपण आलेलो आहोत.
मग आता 2019ला जर त्यांनी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनचं पत्र मागितलं असेल तर 3 वर्षात आपण ते देऊ का नाही शकतो?
तसं नाही झालं.
त्यावेळी दिलेलं आहे, त्या त्यावेळी दिलेलं आहे.
ठेकेदारांनी ह्यांना मागितलं ना.
मी सांगतो ना, आपल्याही लोकांच्या बऱ्याच ठिकाणी लोकच आडवे होते, लोकांचं आडवं होतं बऱ्याच ठिकाणी. तर त्या रुंदीला न जाता आपण 10 मीटरला जर का करत लावून धरलं तर माझं असं मत आहे अजून कवरही होणार नाही.
मागच्या वर्षी मी व्हिजिटला आलो होतो.
सापडेल त्या हिशोबाने आपलं करू.
मागच्या वर्षी मी ज्यावेळी व्हिजिटला आलो होतो ना, लोकांची मागणी होती आमची 24 मीटर घ्या. 24 मीटर आपल्याला लागत नाही, रस्ता जेवढा आहे तेवढंच लागते, कारण ते भूसंपादन जास्त, त्याचा खर्च इतका जास्त होता, केंद्राकडून ते पैसे तेवढे पैसे मिळत नव्हते. म्हणून शेवटी त्याच्यामध्ये जेवढी लँड अवेलेबल आहे किंवा जेवढं कमीत कमी होईल, लोकांचं कमीत कमी नुकसान होईल असं आपण बघून केलं.
दुसरी एक बात आहे सर, शिवाजी चौक आहे ना, ते इतका अपुरा झालेला आहे की त्याच्यामध्ये 12-15 टायरची जी आता मोठ्या गाड्या येत आहे
वळणच 6 टायरचीच वळत नाही.
नाही प्रश्न आहे.
आणि आता त्या ठिकाणी बी आता लय अवघड
तो प्रश्न आपल्याला बसावा लागेल सगळ्या.
MSRDC ठीक आहे, MSRDC, तो MSRDC संबंधित आहे, आम्ही करतो त्यांच्याशी बोलू आहे. आमदार साहेबांचा कंटिन्युअस मला फॉलोअप असतो.
रोज आहे ना.
नाही आहे.
आमचं खूप दिवसापासून चालू आमच्या मागण्या असायच्या.
मध्ये इलेक्शन आलं.
हे इथून एवढं उकरलेलं नाही, वरती वर केलेलं नाही.
आता ही स्वतः ही सरपंच, हे माजी सरपंच आहे.
तो दोष दिसतोय ना, वर दिसतोय. वर दिसतोय.
हे उकारलेलंच नाही आता.
आपण ते सगळं सगळं काढून करणार आहोत.
वागायचं इथं हे एकदम बेकार काम झालेलं आहे.
नाही, म्हणून आपण परत करायला लावले ते.
हे जितका उरलंय का हे उकारलेलं नाही.
सगळं परत काढून करायचंय.
हे काढून परत करा.
माणसं मारायला लागले ना
येऊ का?
चूक झालेली आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दीपकदादा घुमरे, जिल्हा उपाध्यक्ष बाप्पासाहेब पाटील, शहराध्यक्ष जुनेद शेख, सरपंच भाऊसाहेब भराटे, ज्येष्ठ पत्रकार अब्दुल कादर मकरानी, विजय जोशी, हमीद खान पठाण, जावेद शेख, सय्यद सज्जाद, रियाज सिद्दीकी आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण आता इथं आपल्याला करायला प्रॉब्लेम नाही.
आवड झालेलं आहे.
त्यांचं होऊन जातं.
तुम्ही एका व्यक्तीसाठी जर 99% लोकांना त्रास होत असेल, की एक किंवा दोन असू शकतो.
आपल्याला डावी बाजू करायला काय हरकत नाही.
हा, पोलीस प्रोटेक्शन आम्ही करतो.
पोलिसांनी एक पत्र देऊन ठेवा.
इथं आपलं खड्डे सुद्धा बुजू दिले नाही त्यांनी.
नका बोलू तुम्ही, काहीच केलं नाही.
3 वर्षापूर्वी केलं चालू. उगा तुम्ही 3 वर्षापूर्वी काम चालू होतं.
काहीच केलं नाही, काहीच नका काहीच केलं नाही तुम्ही.
आता सुरू करा.
बाबाजी, मग 3 वर्ष
सुरू करा.
आम्हाला माहिती आहे काय, आम्ही गावात कोण आहे, आमच्या घरात का कोण आहे तिथं?
हो, आगाव साहेब.
मुरुमाचं काम केलं नाही मी.
एक काम करा, समजा तुम्ही आता जे म्हणले 3 वर्षानंतर का पोलीस प्रोटेक्शन द्या मी करतो, 3 वर्षापूर्वी झालं असतं ना पोलीस प्रोटेक्शन.
2017ला मी पत्र दिले की मला पोलीस प्रोटेक्शन द्या.
कुणी नाही दिलं, यांनी नाही दिलं, यांनी नाही दिलं.
नाही दिलं, हा, डिपार्टमेंट
आपला काय परिचय साहेब? कार्यकारी अभियंता.
बरं, आता सुरू करा, आता सुरू करा.
पत्रकार कंपनी तुम्हाला सांगतो मी, हे चीफ इंजिनियर साहेब आहेत. मी त्यांना मध्ये वारंवार आमची चर्चा झाल्यानंतर ते म्हणले मी स्वतः व्हिजिटला येतो. मग आता सगळे रस्ते पाहत आज आपण पार नाही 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 हा गोगस पारगावपासून इथपर्यंतचे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे पाहिले. आणि शक्यतो आता साहेबांच्या मते की याच्यामध्ये समजा जिथं प्रॉब्लेम असेल तिथं आपण हाय त्या रुंदीला करून टाकायचं. मळेकरवाडी घाटामध्ये 3.70ला करायचं, बाकी साईडपट्टी करून घ्यायची.
डांबरी करायचं तिथं.
हा, डांबरी करायचं. चुंबळीमध्ये गावामध्ये कोणतंही घर पाडायचं नाही आणि हाय ते म्हणजे सगळे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करीत आलो.
आहे त्या रुंदीमध्ये करायचं.
तर आता इथला आणि राहिलेले पुढचे 2-3 तुकडे आपल्या ह्याच्यात.
इथलं सुद्धा आता झालं ना सर.
नाही, इथलं करणार आता, सुरू करा.
वो क्या बोल रहे हैं?
इथलं जसं आहे ना तसं सुरू करून टाका.
हो, हे पार्श्वभूमीचे पत्रकार आहेत, म्हणजे हे पत्रकार आहेत सगळे. आपको भी उसमें ध्यान देना पड़ेगा, आपको डायवर्शन वर्शन निकालने के लिए. सही है ना?
पटेल, हेच मालक आहे ना?
हे सगळे पाटलं इथले.
नाही, ऐका तुम्ही सर, आता जी म्हणले ना की आमचे खड्डे बुजले, हे कशाला बुजते?
सगळं पूर्ण करा.
ते रोड व्हायला पाहिजे. हे कशाला बुजते?
आम्ही कशाला बुजवा खड्डे?
आधीच आहे. तुम्हीच आहे ना, समोरच आहे.
दुसरा माणूस जरी तुम्हाला म्हणला तर तुम्ही एवढं मोठा लोकांना त्रास झाला ना एका दुसऱ्या व्यक्तीकडून बोलू शकतो, इकडे काय घेतलं तिकडे काय घेतलं.
तरी सांगायला पाहिजे.
ॲज it is रस्ता आहे
जेवढी पाटील, तुम्ही काल फोन केलता ना पुढे या ना, ते एक पट्टीचं तुम्ही काल सांगितलं एक साईड नाही नाही एक साईडचं जे आहे ना, आपण एक साईड लगेच चालू करायचं. आपला कालच फोन झाला ना.
हा, मग ह्या बाजून करायला त्यांना काय अडचण?
बघा, आहे का ते बी मालकच आहे आता इथलेच.
आपली सेंट्रल सेम आहे.
नाही.
आपलं झाला विषय.
पण एक बाजू होऊ शकते, LHS होऊ शकते.
बरं, ठीक आहे, LHS करून घेऊ.
अहो, मोटरेबल झालं ना साहेब, आमचं अजून ट्रॅफिक त्याच्यावर जास्त नाही, हे सगळं सुरळीत होऊन जातं.
मोटरेबल झाला तरी पुष्कळ आहे. हो. होते होते, लोकांना त्रास नको व्हायला.
आणि प्रॉब्लेम होऊ शकतो पण जास्त पाऊस झाला.
ही साईड चालू केल्यावर तिकडचं लँड ॲक्विजिशनचा विषय.
अहो, तुम्ही लँड
लँडचं बघू हो.
इथूनच टर्न द्यायला लागतो.
तो गेला ना, त्याचा प्रस्ताव गेला ना सगळा.
झालाय बाबा.
झालाय, झालाय.
झाला, अवॉर्ड झाला तयार, अवॉर्ड झाला तिकडचा.
ठीक आहे, मग सुरू करून टाका. पोलीस प्रोटेक्शन घ्या, in case काही लागलं सुरू करून टाका. आगाव साहेब.
गरज नाही पोलीस
आहे ना, बाकी सहकार्य राहील.
समजा
सगळे सहकार्य
उलट तुम्हाला सहकार्य करतील लोक.
हे सगळे स्थानिकच आहेत ना.
पोलिसाच्या ऐवजी लोक सहकार्य
प्रत्येक फ्रंटला आता आपल्याला वेगवेगळे
नाही, प्रस्ताव गेला नाही पाहिजे तो.
रस्ता होणं गरजेचं आहे.
काहीतरी
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.